नमस्कार सर्वांना. Mukhyamantri Yuva karya prashikshan Yojana Mumbai आझाद मैदानावर मोर्चा निघालेला आहे आणि या मोर्चामध्ये अनेक प्रशिक्षणार्थी आपलं मत व्यक्त करत आहे. तर चंद्रपूरमधील एका प्रशिक्षणार्थ्यांचं जबरदस्त असं मनोगत आपण ऐकूया, चला.
आणि पावन विचारांना आणि पावन त्यांच्या स्मृतींना प्रथमतः अभिवादन करतो. बाबासाहेबांना सांगितलंय, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आम्ही शिकलो, इथे संघटित झालो. आता एकच वेळ आहे, काय करायची? संघर्ष करायची. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आम्ही या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं पोहोचलो. आज चामोर्शीवरून एक ट्रॅव्हल्स करून त्यांनी अख्खी रात्र, अख्खा दिवस त्यांनी आपल्या शरीराचा असा त्रास भोगून इथपर्यंत आले. त्याचं काहीतरी सफल व्हायला पाहिजे यासाठी जमलो आहे. आणि जोपर्यंत इथं मुंबईला बोलवतील, सर्व 100% प्रशिक्षणार्थी आम्ही इथं येऊ. मी 5 एकराचा मालक, एकुलता एक, तरी मला मुलगी मिळत नाही. मला मुलगी नाही, कारण माझ्याकडे शेती आहे, नोकरी आहे. आज 100 150 पोते धान माझ्या शेतामध्ये होता, तरी पण मला मुलगी मिळाली नाही, कारण माझ्याकडे नोकरी नाही. आणि या 6 महिन्यामध्ये ज्यावेळेस मी नोकरीवर लागलो एक जिल्हा परिषदला शिक्षक म्हणून, 6 महिने काय असे ना, कुणाला सांगितलं नाही मी 6 महिनेच आहे म्हणून. आणि आजपर्यंत मला 6 रिश्ते आले. 6 रिश्ते. हे म्हटलं, पगार किती आहे? म्हटलं 10,000 परमनंट. आणि विश्वास, आपल्याला परमनंटच व्हायचं आहे, विश्वास ठेवा. माझ्या माईनं स्वप्न बघितलंय की माझं पोरग शिक्षक होईल. सगळ्या आईंचं स्वप्न आपण पूर्ण करू आणि ते स्वप्न आपल्याला पूर्ण करून देतील आदरणीय माजी खासदार साहेब हरिभाऊ राठोड सर. पुन्हा एकदा त्यांचा मी धन्यवाद देतो. अशाच पद्धतीने सुरुवात त्यांनी आम्हाला सुरुवात करून दिली, तर शेवट सुद्धा त्यांनी आम्हाला शेवटपर्यंत साथ द्यावी. आणि आपणही जोपर्यंत त्यांनी मुंबईला हाक दिला तोपर्यंत आपण मुंबईला येण्यास कुणीही तडजोड करू नये. आजही सांगतो, इथे बरेचसे प्रशिक्षणार्थी नाही आहेत, आमच्या चंद्रपूरमधूनही बरेचसे प्रशिक्षणार्थी नाही, तरी पण आम्ही पुढच्या वेळेस जर मुंबईला हाक दिली तर आम्ही 100% प्रशिक्षणार्थी येऊ. हा माझा एक विश्वास देतो, एक शब्द देतो. आणि आयोजकांनी मला इथे बोलायला संधी दिली आणि मी आभार मानतो. जय हिंद, जय विदर्भ, जय महाराष्ट्र.
तर सर्वांना विनंती आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण मध्ये जे पण प्रशिक्षणार्थी जुडले आहे त्यांनी सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका मित्रांनो. सर्वांनी एकत्र येऊन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची जो कार्यकाळ आहे तो नक्की वाढेल, पण सर्वांनी एकत्र येणे खूप महत्वाचे आहे आणि एकत्र येऊन एकत्र राहा सर्वांनी, नक्की तुमच्या प्रयत्नाला नक्की यश भेटेल. धन्यवाद.